नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. डी ए मूळ पगारात विलीन होणार, फिटमेंट फॅक्टर तीन पर्यंत वाढणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या नेमकी काय बातमी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे डी ए मूळ पगारात विलीन करण्यासाठी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांची दीर्घकाळापासूनची मागणी अखेर पूर्ण होण्याची शक्यता आहे. जर ही अंमलबजावणी झाली तर लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या घरी नेल्या जाणाऱ्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. या व्यतिरिक्त फिटमेंट फॅक्टरमध्ये सध्याच्या दोन पॉईंट सत्तावन्न वरून तीन पर्यंत वाढ करण्याची चर्चा सुरू आहे, ज्यामुळे पगार आणि लाभांवर होणारा परिणाम आणखी वाढेल. येत्या आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीचा भाग म्हणून किंवा त्यांची अंमलबजावणी होण्यापूर्वी विशेष आर्थिक निर्णय म्हणून हा निर्णय घेतला जाण्याची अपेक्षा आहे. पगारदार कर्मचाऱ्यांसाठी या बदलांचा काय अर्थ असू शकतो त्यावर आपण सविस्तर नजर टाकूया. पगारवाढीमध्ये फिटमेंट फॅक्टर आणि त्याची भूमिका काय आहे ती समजून घ्या मित्रांनो. फिटमेंट फॅक्टर हा एक गुणक आहे जो नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणी दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सुधारणा करण्यासाठी वापरला जातो. सातव्या वेतन आयोगाने दोन पॉईंट सत्तावन्नचा फिटमेंट फॅक्टर वापरला. सुधारित पगार मिळवण्यासाठी हा घटक सध्याच्या मूळ वेतनाने गुणाकार केला जातो. तीन पर्यंत प्रस्तावित वाढ म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सुधारित वेतन श्रेणीत लक्षणीय वाढ होऊ शकते. उदाहरण आणि पगाराची तुलना सारणी इथं आपण दाखवत आहोत. पहा मित्रांनो, हे पहा वाढ किती होईल, दोन पॉईंट सत्तावन्न किती आहे आणि तीन ने जर फिटमेंट फॅक्टर तीन झाला तर वाढ किती होईल. आपण सध्याच्या मूळ वेतन अठरा हजार पकडला तर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न प्रमाणे सेहेचाळीस हजार दोनशे साठ, फिटमेंट फॅक्टर तीन जर झालं तर चौपन्न हजार डायरेक्ट म्हणजे वाढ ही सात हजार सातशे चाळीस होईल. अशा प्रकारे आपण एकवीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजारपर्यंत वाढ पाहिलेली आहे. डी ए मूळ पगारात विलीन करण्याचे प्रमुख फायदे सुद्धा लक्षात घ्या मित्रांनो. मूळ पगारात डी ए विलीन केल्याने विविध प्रकारचे आर्थिक परिणाम होतात. जास्त टेक होम पगार, मूळ पगार वाढल्या वाढ झाल्यामुळे मासिक उत्पन्न चांगले होते. उत्तम निवृत्ती लाभ, पेन्शन हे मूळ वेतनावर आधारित असल्याने यामुळे निवृत्तीनंतरचे उत्पन्न वाढते. वाढलेले एच आर ए आणि पी एफ योगदान, मूळ पगाराशी संबंधित भत्ते जसे की घरभाडे भत्ता आणि भविष्य निर्वाह निधी देखील वाढतील. कर लाभ, काही भत्ते जास्त सूट मिळवण्यास पात्र ठरतात. या संरचनात्मक बदलामुळे केवळ सध्याच्या कर्मचाऱ्यांनाच फायदा होणार नाही तर सर्व पेन्शनधारकांनाही दिलासा मिळेल. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.